Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विधानसभा निवडणुकीचं मतदान अवघ्या काही दिवसांवर आलं असून याच पार्श्वभूमीवर संध्या लाईव्हनं महाराष्ट्रातील विविध मतदारसंघाचा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट जाणून घेतला. यात आपण आंबेगाव शिरूर मतदारसंघातील नागरिकांचं जनमत जाणून घेणार आहोत. पस्तीस वर्षांपासून मंत्री दिलीपराव वळसे पाटलांची इथे एक हाती सत्ता आहे. त्यांना आव्हान उभं केले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे देवदत्त निकम यांनी. आमचे प्रतिनिधी रोहित दळवी आणि कॉर्डिनेटर विनोद जाधव यांनी आंबेगाव शिरूरमधील पाबळ या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील यांचा प्रचार करत असताना भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील तसेच जिल्हा परिषद सदस्या सविता बगाडे आणि पाबळमधील सरपंच सदस्य, माजी सरपंच आणि सर्व राजकीय कार्यकर्ते यांच्याशी खास बातचीत केली आहे. पाहुयात.
शिरूर मतदारसंघातून पाबळ या ठिकाणी मी आहे आणि भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत माझ्यासमोर प्रदीप दादा वळसे पाटील. अं, दादा, काय सांगाल, प्रचार कसा सुरू आहे? कुठल्या मुद्द्यावरून अं, आपण अं, प्रचार करताय? कुठले मुद्दे जनतेसमोर मांडताय?
अ, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार नामदार वळसे पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आमचे सर्वच गाव पातळीवर असलेले सर्व कार्यकर्ते अगदी घराघरापर्यंत जाऊन प्रचार करतायत, कोपरा सभा होत आहेत, घोंगडी बैठका होत आहेत आणि या माध्यमातून सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी करतोय. खरं तर विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही समाजाकडं मतं मागतोय आणि कोणतीही विरोधकांवर टीका टिप्पणी करण्याऐवजी नामदार वळसे पाटील साहेबांनी गेली पंधरा वर्ष या शिरूरच्या बेचाळीस गावामध्ये केलेलं काम आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहेत. रस्ते चांगल्या पद्धतीनं झालेत, इमारती झालेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं नामदार वळसे पाटील साहेबांनी प्रचाराचा नारळ निवडणुकीचा फॉर्म भरत असताना मंचरच्या सभेमध्ये सांगितलं होतं की ही पुढची निवडणूक आहे, ही निवडणूक प्राधान्यानं मला ज्या मुद्द्यावर लढवायची ती पाबळ केंदूरच्या बारागावच्या पाण्याच्या प्रश्नावर आहे आणि म्हणून इथल्या सगळ्या लोकांची चांगल्या पद्धतीचं सहकार्य आहे आणि शंभर टक्के मी खात्री देऊ इच्छितो की नामदार वळसे पाटील साहेबच इथल्या पाण्याचा प्रश्न शंभर टक्के सोडवतील, दुसरा कोणीही पाण्याचा प्रश्न सोडवू शकत नाही. नामदार वळसे पाटील साहेबांनी हा प्रश्न सोडवत असताना याच्या आधीसुद्धा डिसेंबरमध्ये या बारा गावच्या प्रतिनिधींना मुंबईला मंत्रालयात बोलवलेलं होतं. उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा खात्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आणि अर्थ खात्याचे मंत्री आदरणीय अजितदादा असतील यांच्या समवेत मुंबईला मीटिंग झाली. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं नागपूरला बैठक झालेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीचा आराखडा तयार करण्याचं काम आणि सर्वेक्षण करण्याचं काम या बारा गावामध्ये सुरू आहे.
खात्रीने मी सांगू शकतो की पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जिथं जिथं शेतीसाठी पाणी द्यायचं राहिलेलं आहे तिथल्या पाण्याचा प्रश्न या पाच वर्षामध्ये सुटलेला दिसेल. आणि त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारने सर्व आमच्या भगिनींसाठी आणलेली आहे, ज्याचा उपयोग घराघरातील सर्व आमच्या माता भगिनींना झाला. तर लाडकी बहीण योजना तर यशस्वी झालीच, पण या पाच वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये महिला अस्मिता भवन होऊन त्या महिलांना चांगल्या पद्धतीचा स्वयंरोजगार निर्माण करण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून होईल. आमच्या असंख्य तरुणांना नोकरीचं चांगल्या पद्धतीची संधी मिळावी, रोजगार चांगल्या पद्धतीने मिळावा आणि इथल्या शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावं या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय. सगळ्यांचा एक चांगल्या पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद आहे आणि नामदार वळसे पाटील साहेब प्रचंड मताधिक्याने विजयी होते. धन्यवाद.
तर याचबरोबर माझ्यासमोर आहेत तिथले स्थानिक सरपंच. अं, काय सांगाल, आ- आजच्या निवडणुकीमध्ये स्थानिक मुद्दे कोण कोणते मुद्दे आहेत, नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
मी पहिल्यांदा ओळख करून देतो माझी. मी सोपान जाधव, आत्ता विद्यमान सरपंच आहे आणि शिक्षण प्रसारक मंडळाचा मी अध्यक्ष म्हणून या पाबळ परिसरामध्ये काम करतोय. आता प्रचाराचं म्हणाल तर अगदी धुमधडाकात, म्हणजे एकदम जोरात प्रचार चालू चालू आहे वळसे पाटील साहेबांचा. आणि ह्या ठिकाणी तुम्ही आता प्रश्न विचारला की कामं वगैरे कशी आहे, तर मी तुम्हाला सांगतो, गेल्या तीन पंचवार्षिकला आम्ही साहेबांच्या विरोधात काम करणारे कार्यकर्ते, आम्ही आढळरावांचे कार्यकर्ते, दादांचे, आणि सहा सात महिन्यापूर्वीपासून आम्ही आता दादांसमवेत इकडं काम करतोय. आणि आता आढळराव पाट मान माननीय नामदार वळसे पाटील साहेबांचं काम खूप धडाक्यामध्ये करणार आहे, कारण त्यांनी आमच्या गावासाठी खूप केले, पण आम्हीच उलट त्यांच्या जवळ गेलो नव्हतो. पण म्हणे ना, संत संगतीने थोर लाभ झाला, या उक्तीप्रमाणे आता साहेबांच्या आम्ही जवळ आहे आणि साहेबांनी खूप कामं केली. म्हणजे शेवटचं जे आमचं कॉलेज आहे, मी ज्या कॉलेजचा आता अध्यक्ष आहे, शिक्षण प्रसारक मंडळ पद्मनी महाविद्यालय ज्युनियर सिनियर कॉलेज आहे, ते कॉलेजची शेवटची मान्यता आमच्या पाबळकरांना दिलेली आहे त्यांनी. आणि आता एक प्रश्न राहिला होता, तो बी आता साहेबांनी जवळजवळ नव्वद टक्के जागेचा प्रश्न सोडवलेला आहे. आमच्या गावात भरपूर कामं केली. आमचं जे ज्युनियर कॉलेज आहे त्या ज्युनियर कॉलेजमध्ये जवळजवळ I B टीसाठी कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील यांच्या नावाने जवळजवळ चार हॉल त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे. आणि अशी भरपूर विकासाची कामं, आत्ताच एक साडेचार कोटीचा फुटणवाडीचा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ता मंजूर झाला आहे. त्या ठिकाणी अजून दोन तीन रस्ते त्या ठिकाणी दिलेत. या ठिकाणी गणेशनगरचा चौऱ्याऐंशी लाखाचा ग्र मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता मंजूर करून दिलाय. पाबळमध्ये कितीतरी रस्ते मंजूर करून झाले, जाधव वस्तीवर दिलेत, फुटणवाडीला दिलेत, पिंपळवाडीत दिले, चौधरी वस्तीवर दिलेत. असंख्य कामं त्यांच्या मदतीने या ठिकाणी झालेले आहे. आणि म्हणून आम्ही जरी सहा महिन्यापूर्वी साहेबांचं काम करत असलो तरी जुन्या जुने जे आहेत मग त्यामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष मारुती शेळके आहेत, या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य सविताताई आहेत, माजी सरपंच सचिनराव आहेत, ह्या विभागाचे पंचायत समितीचे माजी सदस्य आमचे गुरु पंचायत समितीचे माजी सदस्य आप्पा आहेत, किशोर आप्पा रत्नबारकी, आमचे साडू पाबळगावचे माजी उपसरपंच संजयराव काका चौधरी पाटील आहेत, फकीरराव गव्हाणे आहेत माजी सरपंच. असे असंख्य तरुणांना घेऊन आम्ही या ठिकाणी आता मोठ बांधलेली आहे आणि साहेबांचं काम धूमधडाक्यात करणार आहे. जेवढं त्यांना इथून मागं मताधिक्य मिळालं नाही ते मताधिक्य पाबळगावात तर शंभर टक्के दोन तीन पटीने एक्स्ट्रा मिळणार आहे. पण आम आम्ही जिल्हा परिषद गटाची जबाबदारी घेऊन आम्ही सर्वजण, सर्व तरुण कार्यकर्ते ताईंपासून तर आप्पापर्यंत आम्ही सर्व सर्वच मिसळून अगदी गुण्या गोविंदाने साहेबांना आतापर्यंत जेवढं लीड मिळालं नाही तेवढं लीड देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार.
म्हणजे एकंदरीत महायुतीचे सर्व नेते एकत्र झालेले आहेत.
एकत्रित नाही, शंभर टक्के आमची मनं जुळलेली आहे, काहीच विषयच नाही घ्यायचा. मग भाजप असेल, शिंदे गट असेल, आम्ही तर आता तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो मी तसं कोणत्याच पक्षाच नाहीये, पण माझी जी संघटना आहे आम सोपान जाधव जनसेवक, ही जनसेवक संघटना सगळी वळसे पाटील साहेबांबरोबर आहे आणि खूप मोठ्या धडाक्याने आम्ही तन मन धन सगळं वापरून त्यांच्यासाठी काम करणार आहे. त्यामुळं साहेबांना इथून मागे जे लीड मिळालं नाही त्याच्यापेक्षा चांगलं लीड या ठिकाणी साहेबांना मिळणार आहे. कुणी काही म्हणत असेल की टोकाची वगैरे असं काही नाही, अहो माणूस हा मन मिळावं पाहिजे तुम्हाला सांगतो. आणि समोरची जी व्यक्ती ही अशी माजुरी वृत्ती आहे, म्हणजे त्यांचं जे बोलणं वगैरे हे वेगळ्या पद्धतीचं आहे आणि साहेब हे तरुणांना बरोबर घेऊन जाणार, बरोबर घेऊन जाणार नेतृत्व आहे, म्हणून आम्ही साहेबांबरोबर आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.